नोकर
हो
मला असं म्हणायचं आहे दरबारमध्ये आज दरबार भरलेला आहे हा
काय हो महाराज तुम्ही प्रत्येक वेळेस दरबारात येता तुमचा चेहरा परफलित असतो आणि आज तुमच्या चेहऱ्यावर चिंतेचं जाळं पसरलं याचं कारण काय हा?
बरोबर. नोकरा भाऊ याचं कारण असं आहे माझ्या पोटी दोन मुलं आहेत विशाल आणि भारती
कसं? हा मुलगी आणि मुलगा
ती लग्नाच्या वयामध्ये आलेले आहेत परंतु लग्न कुणाचं आधी करावं याची मला चिंता पडलेली
हा आज तुम्ही कशाला काळजी करता आणि चिंता पण करू नका चिंतेला दवा दारू काय देखील चालत नाही त्याची म्हणे चिंता बडी डाकणी काट काट किट कलीजे खाय हकीम बिचारी काय करे तो कायशी दवा बतलाय चिंतेला दवा दारू काय नाही चिंता म्हणजे मेलेल्या माणसाची राख करतील चिंता म्हणजे
हा. बरोबर. मग
मेलेल्या माणसाची बॉडी
त्याच्याऐवजी काय करा तुम्ही प्रधानजी काकांना बोलवा आणि त्यांच्या कानावर घाला ती कुत्रधार आहे ही सूत्रधार
काय करायला ऐ कुत्रधर
राष्ट्र हत्ती हा हा.
असं आहे का तुम्ही असं करा ताबडतोब जावा आणि प्रधानजी काकाला ह्या दरबारामध्ये हजर करा
आता आताच घेऊन येतो तोपर्यंत तुम्ही आराम करा बोलो बोलो अ प्रधानजी काका
बोला.
बाहेर या, बाहेर या.
काय रे
महाराजांनी तुम्हाला दरबारात बोलवले
महाराजांनी आम्हाला बोलवलंय काय महत्वाचं काम आहे काय रे शा- शाळेला रंग द्यायला आलोय मी
हा लय मोठं काम आहे शाळेला रंग द्यायचा आहे.
आर काम बंद पडले हिला कुठे रंग देतो?
अरे काय कळतंय का नाही तुम्हाला
आता आम्हाला काय आम्हाला आमचं काम काय दिलेल्या भाकरीचं सांगितलेल्या कामाचं नोकर आम्ही फक्त आम्हाला सांगितलं तुम्हाला दरबारात घेऊन या म्हणून चला पुढे
हो ठीक आहे मग चला महाराजांचा विचार
आशीर्वाद असो बालका.
हो हो. काय करता
काय झालं
आशीर्वाद दिलाय हो अरे कसा चालेल म- माघारी काय अक्कल आहे माघारी देता येतो का कसा देता येईल अरे माणसाच्या मुखातून शब्द गेला तो का माघारी घेता येतो
हा? माझा आशीर्वाद चालत नाही माघारी द्या काय झालं देता येत नाही देता येत नाही. एखादा जर गुपने दगड घातला आणि ते जर असं अप- फेकून मारला तर ते आपल्याला घेता येईल का मग दिलेला आशीर्वाद
हा. मारला. नाही घेता येणार तो कसा घेता येईल राहू दे अरे द्यायचंच कारण काय पण हा
राजा उसना
आशीर्वाद हा राजाने द्यावा लागतो तुम्ही नौकर आणि तुम्ही आशीर्वाद देता
हो
राजानं
हा
आणि राणी
राणी राणीचं काय घेणं तुला
राजा राणी मला वाटलं बावन पत्यातलंच बोलताय काय
हा तुला ती डाव खेळाचाच नाद दिसते प्रधानजी दरबारमध्ये बोलवण्याचं कारण माझ्या पोटी दोन मुलं आहेत विशाल आणि भारती परंतु लग्न कुणाचं आधी करावं याची मला जरा चिंता पडलेली हो म्हणून या दरबारामध्ये तुमच्या कानावर ही गोष्ट घालावी म्हणून आज तुम्हाला दरबारामध्ये बोलवलेले
हा हो हा. असं महाराज म्हणजे दोन्ही मुलापैकी अगोदर लग्न कोणाचं करावं याच्याबद्दल आपल्याला चिंता वाटते ना?
हो. बरोबर.
माझं मत असं आहे.
कोणतं?
मुलीचं शिक्षण अजून चालू आहे, त्या अगोदर मुलाचं लग्न उरकून घ्यावं आणि सारा राजकारभार त्याच्या स्वाधीन करावा अशी आमची इच्छा आहे.
काय
हे बघा प्रधानजी काकांना जेवढा मान तेवढा आम्हाला तुझा मान आहे.
काय झालं? हा. बरोबर आहे.
प्रधानजी काका काय म्हणतात, आधी मुलाचं लग्न करा आणि पुन्हा मुलीचं लग्न करा.
बरोबर आहे.
ह्याच्याबद्दल आमचा निरोध आहे.
हे? निरोध विरोध म्हणा विरोध निरोध म्हणता की
आणि मी काय म्हणतो विरोध आहे विरोध बाईची जात म्हणजे काचेचं भांड असतं एखाद्या काचेच्या गलसात जर आपण पाणी पित उभा राहिलो आणि ते जर खाली पडलं तर त्याचं काय होतं जोडीदार
हा विरोध कशाचा बरोबर. हो.
गाडाव
गा गाडा
काय म्हणतोय?
अर्धा गलसाचं काय?